काय सांगाल, आपली प्रतिक्रिया काय आहे?
साहेब जय हिंद. जनतेला मी आवाहन करतो की आज जिल्हाधिकाऱ्यांनी चिन्ह वाटप केलं होतं आणि त्या चिन्ह वाटपमध्ये मी जे दोन हजार एकोणीसमध्ये गोरगरिबासाठी म्हणजे चिन्ह घेतलं होतं, थापी म्हणजे करणी, करणी म्हणजे थापी, तर ह्या वेळेस मी मी थापी थापीच घेतलेली आहे म्हणजे करणी, कारण की माझे गोरगरीब जे लोक जे घरं वंचित आहे, तुटके फुटके आहे, त्याला घरकुल भेटलेले नाही, तर मी ह्या थापीने त्यांचे घरं शंभर टक्के या ह्या ह्या साली मी त्यांचे बांधून दाखवणार. आणि मला सगळ्यांचा भरोसा आहे की ह्या थापीवर बहुमतांनी मला ते विजय करणार, कारण की दोन हजार एकोणीसमध्ये मला त्यांनी अपक्ष मध्ये एक नंबर आलेला आहे आणि मला अशी गॅरंटी आहे सगळ्या गोरगरीब लेबरवर, माझ्या जनतेवर जे घरामध्ये राहते, आज ते राहते थापीमुळेच राहते, त्यांचे घरं थापीनेच बांधलेले आहेत, म्हणून ही थापी मला सगळ्या सगळ्यात मोठे मतदान देऊन मला निवडून आणणार आहे, ही अशी मी ग्वाही गवई देतो.
ही लढाई कोणाकोणामध्ये असणार?
ही लढाई लढाई तर सगळ्याच लोक लढाईसाठी बसलेले आहे, पण आपल्याला लढाई नाही करायची, मला जनतेसाठी लढाई करून मला जिंक जिंकायची, मला जनतेसाठी लढाई करायची आहे.
या थापेमुळे गोरगरिबांचे घरं बांधून देणार आहात आपण?
यात आम्ही शंभर टक्के गोरगरिबांचे घर बांधून देणार, त्याला रोजी पाठी देणार, त्याला मी काम देणार.